नमस्कार, मी सौ श्रद्धा विनोद चटप, चिंचवड येथून बोलत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी आयोजित 6व्या श्लोक स्पर्धेसाठी मी माझे दोन विद्याविषयावरील दोन श्लोक सादर करणार आहे. माझे शिक्षण MA Hindi आहे. पहिला श्लोक: विद्या ददाति विनयं विनयादं याति पात्रतां, विद्या ददाति विनयं विनयातं याति पात्रतां, पात्रत्वाद्धाम न मां पोती धनाद्धर्मं ततं सुखं, पात्रत्वाद्धाम न मां पोती धनाद्धर्मं ततं सुखम. अर्थात ज्ञान माणसाला नम्र बनवते, नम्रतेमुळे योग्यता प्राप्त होते, योग्य पात्रतेमुळे धन प्राप्त होते आणि धनातून धर्म आणि धर्मातून सुख प्राप्त होते. दुसरा श्लोक: अलस्यस्य कुतो विद्या अविद्यास्यं कुतो धनम, अलसस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम, अधनस्यं कुतो मित्रम अमित्रस्यं कुतं सुखम, अधनस्य कुतो मित्रम अमित्रस्यं कुत सुखम. अर्थात आळशी माणसाला विद्या कशी मिळणार? ज्याच्याकडे विद्या नाही त्याला संपत्ती कशी मिळणार? ज्याच्याकडे संपत्ती नाही त्याला मित्र कुठून मिळणार? आणि ज्याला मित्र नसलेला व्यक्ती सुखी कसा असणार किंवा त्याला सुख कसे मिळणार? धन्यवाद. या श्लोक स्पर्धेमध्ये सहभागी केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.